जेल में सब कुछ चलता है. आता हे वाक्य आपण अनेक चित्रपटांमध्ये ऐकलं असेल, बघितलं असेल, पण चित्रपटातलं ते जग आता प्रत्यक्षातही जिवंत आहे बरं का. म्हणजे जेलमधल्या राहणाऱ्या कैद्यांचं कसं असतं, स्वतःचं एक स्वतंत्र विश्व असतं. बाहेरच्या जगात काय घडतंय याचा त्यांना काहीही फरक पडत नाही. आता मी तुम्हाला अशी आठवण करून देतेय कारण मागच्या वर्षभरात जर महाराष्ट्रात गुन्हेगारीच्या घटनांमुळं सर्वाधिक चर्चेत आलेला जिल्हा कोणता असेल तर तो आहे अर्थात बीड. बीड जिथं ढासळलेली कायदा सुव्यवस्था आपण माध्यमातून रोज पाहतो आणि हे सगळं होत असतानाही बीडच्या कारागृहाच्या भिंतीआड राजरोसपणे सगळं सुरू आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे नुकताच घडलेली एक घटना आहे, ती तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या जेलच्या संदर्भात बोलणार आहे ज्या जेलमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आरोपी Valmik Karad आणि त्याचे साथीदार आहेत आणि महाराष्ट्रातील अनेक अशा जेलबद्दल देखील. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. चोर तो चोर वर शिरजोर असा प्रकार बीडमधील कारागृहात घडला. त्याचं झालं असं की बराक नंबर चार मध्ये एक चेंडू आला आणि त्या चेंडूत अंमली पदार्थ म्हणजे गांजा होता आणि तो मी घेणार की तू घेणार यावरूनच तिथल्या चार कैद्यांमध्ये वाद झाला. आता या चार जणांमध्ये एक कैदी कोण होता तर तो होता सतीश भोसले उर्फ खोक्या. हा वाद ऐकून नेमकं काय झालं हे बघायला बंदोबस्तातील कर्मचारी तिथं आले. तेव्हा त्या कर्मचाऱ्याला या लोकांनी शिवीगाळी केली. त्यानंतर बाहेर सुटल्यावर तुला बघून घेतो अशी धमकीही दिली. यालाच म्हणायचं चोर तो चोर वर शिरजोर. आणि हे कुठं घडतंय तर बीडमध्ये. यामध्ये खोक्याचाही समावेश आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर कारागृह प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यांसह वरिष्ठांना माहिती दिली. पोलिसांनी जिल्हा प्रशासनाकडून कारागृहात जाऊन पंचनामा केला. पण एक मोठा प्रश्न असा उपस्थित होतो की इतका कडक बंदोबस्त असतानाही अंमली पदार्थ आत येतात तरी कसे? आणि वर तुम्ही जाऊन सांगता की हे अंमली पदार्थ कसे आले चेक करा, मग कुंपणच शेत खाते की काय असा सवाल इथं उपस्थित राहिल्याशिवाय होत नाही. आता हा काही आत्ताचा प्रकार नाहीये. याआधी देखील अनेकदा बीड तुरुंगातील वाद आणि नेत्यांनी केलेले आरोप यावरच्यावर आपण नजर फिरवूयात. आता अगदी काहीच दिवसापूर्वी बराक क्रमांक सात मधील आरोपीच्या हालचाली संशयास्पद वाटल्या आणि त्याची झडती घेण्यात आल्यानंतर त्याच्या अंडरवेअरमध्ये एक फिकट आकाशी रंगाचा बॉल सापडला, तोही चिरलेला, ज्यामध्ये गांजा सदृश्य अंमली पदार्थ आढळले. आता महादेव गीते आणि इतर चार आरोपी बीड जेलमधून संभाजीनगरमधील हर्सुल जेलमध्ये हलवण्याच्या तयारीत होते. तेव्हाच एक घटना घडली. पोलीस व्हॅनमध्ये बसताना वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आमच्यावर मारहाण झाली. मारहाण करणाऱ्यांनी मग आम्हाला दुसऱ्या जेलमध्ये पाठवलाय आणि पुणे कारागृह प्रशासन त्यांना पूर्ण मदत करत आहे असा आरोप महादेव गीतेनं केला होता. यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे बीड मध्यवर्ती कारागृहात सध्या तुरुंगात असणाऱ्या Valmik Karad संबंधी अनेक आरोप आणि टीकाही झालेत. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांना आरोप करताना जेलमध्ये वाल्मिक कराडला स्पेशल चहा दिला जातो, त्याला तीन लेअरच्या खास चपात्या दिल्या जातात, Valmik Karad स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर पंचवीस हजाराची कॅन्टीन खरेदी करतो असं सांगितलं होतं. सुरेश धसांनी देखील या प्रकरणात बोलताना बीडच्या जेलमध्ये आकाला स्वतंत्र जेवण पुरवलं जातं आणि एक स्पेशल फोन ज्यावरून आकाचे डायरेक्ट कनेक्शन परळीतल्या एका फोनशी होतं. त्यांनीच नाही तर बीड कारागृह आणि वाल्मिक कराडबद्दल अनेकदा अनेक नेत्यांनी आरोप केलेत. वाल्मिक याला व्ही I P treatment ही धनंजय मुंडे याच्यामुळेच मिळते असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. तर कराडला तुरुंगात मालिश करून दिली जात असल्याचा दावा जितेंद्र आव्हाडांनी केला होता. शिवाय कराड याला तुरुंगातील सीसीटीव्ही बंद करून जेवण नाश्ता पुरवून व्ही I P treatment दिली जाते असा आरोप सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केला होता. म्हणजे असे आरोप झाले, सगळ्यांनी गोष्टी केल्या, टीका केली, मात्र यानंतर पुढे काहीच झालं नाही. हे अनेकदा दिसून आले. या सगळ्या आरोपानंतर झालं काय तर चर्चेत आलेल्या घटनेनंतर काही अधिकाऱ्यांचं निलंबन किंवा बदलीही करण्यात आली. Valmik Karad याला व्ही I P treatment मिळते असा आरोप झाल्यानंतर बीड कारागृहाचे अधीक्षक बक्सर मुलाने यांची लातूर जेलमध्ये बदली करण्यात आली. तर नुकताच प्रतिनियुक्तीवर रुजू झालेले वरिष्ठ तुरुंग अधिकारी डी डी कवाळे आणि कॉन्स्टेबल सीमा गोरे यांना कर्तृत्वात कसूर असल्याचं आढळून आल्यानंतर त्यांचं निलंबनही करण्यात आलं. म्हणजे या गोष्टी झाल्या, निलंबनही झाली किंवा बदलीही करण्यात आली, मात्र बदल खरंच झाला का हा एक मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर कधी मिळणार आहे हे कुणालाच माहित नाही. बरं, आता मग हे फक्त बीड कारागृह किंवा जिल्ह्याबद्दल घडतंय का? तर नाही, अनेक प्रमुख शहरांमध्येही आरोपीकडे अंमली पदार्थ सापडणं, भांडणं, व्ही I P treatment असे प्रकार घडतात. म्हणजे पुणे शहरातील कुख्यात गुंड गजा उर्फ गजानन मारणे याला येरवडा कारागृहातून सांगली येथील कारागृहात स्थलांतरित करताना त्यांच्या साथीदारांनी पोलीस कर्मचारी असताना गजाला मटण बिर्याणी खायला दिली होती. हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं होतं. अगदी वर्षभरापूर्वीची घटना असेल. पुण्यातील ललित पाटील ड्रग प्रकरणात पहारावर असलेल्या पोलिसांचीच ललितला मदत मिळाली होती. कारागृहातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून ललित पाटीलला मोबाईल फोनवर बोलण्याची संधी मिळाली आणि त्यांनाच हाताशी धरून ललित पाटीलनं स्वतःची रवानगी ससून रुग्णालयात करून घेतली होती. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत हत्या झाली. पोलिसांच्या प्रचंड मारहाणीमुळे ती हत्या झाल्याचा आरोप अनेकदा करण्यात आला. त्यांच्या मृत्यूला पोलीसच कारणीभूत होते असं देखील सांगितलं जात होतं. आणि यापेक्षा भयंकर म्हणजे काय आहे माहितीये का, तर या कारागृहामध्ये ओव्हर क्राउडिंग झालंय. मुंबईतील आर्थर रोड जेलमध्ये त्यांचे डिझाईन, जे आर्थर जेलचे डिझाईन आहे ते नऊशे नव्याण्णव कैद्यांसाठी असताना तिथं तीन हजार चारशे एकसष्ट कैदी ठेवले गेलेत.
म्हणजे इतकी दुप्पट क्षमता तिथं आहे सध्या. आणि बीडच्या जिल्हा कारागृहात ही क्षमतेपेक्षा अधिक कैदी आहेत. म्हणजे ज्या कारागृहात किंवा ज्या जेलमध्ये फक्त एकशे एकसष्ट कैद्यांची क्षमता आहे तिथं सध्या बीडमध्ये तीनशे वीस कैदी आहेत. आणि सगळीकडं याचमध्ये सर्रासपणे अंमली पदार्थ, व्ही I P treatment, गुन्हेगारांना मदत असं बहुतांश जेलमधील अधिकारी कर्मचारीच करताना दिसून आलेत किंवा असे आरोप झालेत. मग याकडे लक्ष कोणाचं आहे, त्याला उत्तर कोण देणार, हे कसं घडतंय, या प्रश्नाला उत्तर कधी मिळणार आहे? तुरुंग न्यायव्यवस्थेचं शेवटचं पाऊल, पण इथं न्यायाचा रंग अनेकदा पैशानं बदलतो. मोबाईल, अंमली पदार्थ आणि व्ही I P मेजवानी, नियम मोडून कैद्यांना मिळणाऱ्या या सगळ्या सुविधा थक्क करतात. एकीकडं बाहेर साधा नागरिक कोर्ट, पोलीस ठाण्याच्या फेऱ्यात जीव गाळतो, तर आत ज्यांनी गुन्हा केलाय, भयंकर गुन्हा केलाय, त्या कैद्यांना chicken mutton, Chinese, V I P treatment, मोकळा वावर आणि अंमली पदार्थ सुद्धा. म्हणजे अधिकारी, राजकीय दबाव आणि भ्रष्टाचाराची साखळी, त्यामुळे आता तुरुंग शिक्षा कमी आणि आरामगृह जास्त वाटू लागले असं वाटतंय. या सगळ्या व्हिडिओमध्ये किंवा या विषयात आपण सध्या तरी इथेच थांबूयात, पण या सगळ्या प्रकरणावर एक नागरिक म्हणून तुमचं मत काय, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.